नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. के एफ सी चिकन हे जास्तीत जास्त हॉटेलमध्येच खाल्लं जातं, पण घरीसुद्धा आपण एकदम सोप्या पद्धतीत बनवू शकतो आणि हे चिकन मी आज एकदम सोप्या पद्धतीत तुम्हाला बनवून दाखवलेलं आहे. चला तर मग पाहू हे के एफ सी चिकन मी कसं बनवलं याचा व्हिडिओ. इथे मी हे चिकन घेतलेलं आहे आणि ह्या चिकनचे मोठे पीस केलेले आहेत, त्यामध्ये दोन लेग पीससुद्धा आहेत. पहिले मी हे चिकन स्वच्छ धुवून घेतलं, त्यानंतर त्याच्यामध्ये मी एक चमचा मिरची पावडर टाकली, एका निंबूचा रस टाकला, एक चमचा काळी मिरीची पावडर टाकली, एक चमचा मी इथे अद्रक लसूणची पेस्ट टाकली. त्यानंतर त्यामध्ये मी एक चमचा ऑरिगॅनो टाकला आणि चवीनुसार इथे मी मीठ टाकलं. ह्या के एफ सी चिकनमध्ये मी अगदी घरामध्ये जे साहित्य भेटतं तेच टाकलेलं आहे. हॉटेलमध्ये के एफ सी बनवते वेळेस त्यामध्ये कांद्याची पावडर टाकतात, तसेच लसणाची अद्रकची पावडर टाकतात. इथे मी कांद्याची पावडर नाही टाकलेली, पण अद्रक लसूणची मी ओली पेस्ट टाकलेली आहे. इथे मी ह्या के एफ सी चिकनमध्ये घरामध्ये जे साहित्य आहे तेच टाकलेलं आहे. ह्या साहित्यातसुद्धा खूप छान के एफ सी बनते. आता इथे ह्या चिकनला मी सर्व मसाला असा लावून घेते. पूर्ण चिकनला असा मसाला लावलेला आहे. आता हे चिकन मी एक तासासाठी मॅरिनेट होण्यासाठी ठेवून देते. तुम्ही जर रात्रभरसुद्धा लावून ठेवलं तरी चालेल किंवा सकाळी लावून रात्रीसुद्धा बनवलं तरी चालेल. इथे के एफ सी चिकनला मॅरिनेट होऊन एक तास झालेला आहे. मी आता त्याचं ओलं बॅटर बनवते. इथे मला दोन बॅटर बनवायचे आहेत, एक ओलं बॅटर आणि एक सुकं बॅटर. ओलं बॅटर बनवण्यासाठी मी इथे दोन अंडी घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये एक चमचा मीठ घातलेला आहे आणि एक चमचा काळी मिरी पावडर घातलेली आहे. तसेच मी त्यामध्ये एक चमचा मैदा घातलेला आहे आणि एक चमचा कॉर्नफ्लॉवरसुद्धा घातलेला आहे. आता हे सर्व मी मिक्स करून घेते. हे छान अंडे ह्याच्यामध्ये फेटून घेते. इथे हे अंड्याचं बॅटर फेटून झालेलं आहे. आता हे छान एकजीव झालेलं आहे. आता मी दुसरं बॅटर बनवून घेते. इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे, म्हणजे जवळजवळ हा मी पाव किलो मैदा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी एक चमचा काळी मिरी पावडर टाकलेली आहे आणि एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे, एक चमचा मिरची पावडरसुद्धा टाकलेली आहे आणि एक चमचा मीठ टाकलेला आहे. ह्या कोटिंगलासुद्धा चव यावी म्हणून मी याच्यामध्ये सुद्धा मसाले घातलेले आहेत. आता हे सर्व मसाले मी मिक्स करून घेते, पूर्ण एकजीव करून घेते. तुमच्याकडे जर कांद्याची पावडर किंवा अद्रक लसूणची पावडर असेल तर तुम्ही ह्या बॅटरमध्ये सुद्धा कांद्याची आणि अद्रक लसूणची सुकी पावडर टाकू शकता, पण मी इथे ओली अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. आता हे सर्व एकजीव करून झालेलं आहे.
इथे के एफ सी चिकनसाठी दोन्ही बॅटर बनवून तयार झालेले आहेत. एक ओलं बॅटर आणि एक सुकं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. इथे चिकनसुद्धा छान आता मॅरिनेट झालेलं आहे. एक तासच मॅरिनेट केलेला आहे मी. तुम्ही दिवसभर करू शकता, खूप छान मुरतो त्याच्यामध्ये हा मसाला. आता इथे मी हा एक पीस घेते आणि हा पहिला मी अंड्याच्या बॅटरमध्ये बुडवून घेते. इथे हे के एफ सी चिकन बनवण्यासाठी मी मोठे पीस घेतलेले आहेत. तुम्ही लहान पीससुद्धा बनवू शकता, पण मोठे पीस अगदी के एफ सीसारखे सेम दिसतात, त्यामुळे मी इथे मोठे पीस घेतलेले आहेत. पहिला मी हा लेग पीस घेतला आणि पूर्ण हा अंड्याच्या बॅटरमध्ये असा घोळून घेतला. नंतर मी हाच लेग पीस सुक्या पिठामध्ये टाकला. इथे हे सुक्या पिठाचं छान याला कोटिंग असं होऊन जातं. पूर्ण पीठ त्याच्यावरती मी लावून घेतलं आणि परत असं थोडंसं मी दाबून घेतलं. इथे तुम्ही या सुक्या पिठामध्ये कॉर्नफ्लेक्ससुद्धा टाकू शकता, पण माझ्याकडे नव्हते त्यामुळे मी टाकलेले नाहीत. फक्त मैद्याने सुद्धा छान होतात. इथे आता पूर्ण मैदा हा मी दाबून दाबून ह्या लेग पीसला लावून घेतलेला आहे आणि हा मी आता झाडून घेते. इथे पीठ सुक्कं थोडंसं झाडून घ्यायचं आणि इथे एक लेग पीस बनवून तयार झालेला आहे. आता मी दुसरासुद्धा बनवून घेते सेम प्रोसेसनीच. इथे हे चिकनचे सर्व पीस मी अशाच प्रकारे बनवून घेते. तुम्ही हे बनवलेले पीस फ्रीजरला ठेवू शकता आणि दोन ते तीन दिवस तुम्ही खाऊ शकता. इथे हे सर्व पीस बनवून तयार झालेले आहेत. आता मी हे तळून घेते. इथे मी एका साईडला तळण्यासाठी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. इथं तेल आता छान गरम झालेलं आहे. इथे तेल मी कडकडीत गरम केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी हे लेग पीस पहिले तळून घेणार आहे. इथे मी दोन लेग पीस कढईमध्ये सोडलेले आहेत. के एफ सी चिकन तळते वेळेस तेल हे भरपूर घ्यावं लागतं आणि अगदी मोकळ्या जागेतच हे तळून घ्यावे लागतात. जास्त ही पीस याच्यामध्ये सोडायचे नाही. तिथे मी दोनच पीस सोडलेले आहेत आणि आता हे दोन पीस मी छान असे तळून घेते. इथं गॅसची फ्लेम मी नंतर लो टू मीडियम ठेवलेली आहे आणि हे मी अगदी पाच ते सात मिनिटे तळून घेते, म्हणजे आतून छान असं चिकन शिजलं जाईल. कारण फुल गॅस केला तर फक्त वरून ते लालसर होतात आणि आत पूर्ण पीस कच्चेच राहतात. आता इथे के एफ सी चिकनसारखे दोन लेग पीस छान तळून झालेले आहेत, एकदम के एफ सीसारखेच बनलेले आहेत. तुम्ही पाहू शकता खूप छान झालेले आहेत.
बरेच वेळा के एफ सीची ही महागडी डिश आपण जास्तीत जास्त हॉटेलमध्ये जाऊन खातो, पण घरीसुद्धा बनवली तर एकदम छान पद्धतीत बनते आणि घरचे अगदी पोटभर ही डिश खाऊ शकतात. तुम्ही जर हे के एफ सी चिकन घरीच बनवलं तर तुमचे भरपूर पैसेसुद्धा वाचतील. इथे मी पहिले लेग पीस दोन्ही तळून घेतल्यानंतर आता मी जे राहिलेलं चिकन आहे ते सुद्धा मी याच्यामध्येच तळून घेतलेलं आहे आणि हे सुद्धा मीडियम टू लो फ्लेमवरतीच सात ते आठ मिनिटे मी तळून घेतलेलं आहे आणि ते छान बनूनसुद्धा झालेलं आहे. इथे एकदम के एफ सीसारखं हे चिकन बनलेलं आहे. इथे मी के एफ सी चिकनसोबत खाण्यासाठी एक डीप बनवणार आहे. त्यासाठी मी इथे मेयोनीज घेतलेला आहे आणि मेयोनीजमध्ये मी आपला टोमॅटो सॉस एक चमचा घातलेला आहे आणि रेड चिली सॉस एक चमचा घातलेला आहे आणि हे दोन्ही सॉस घातल्यानंतर मी हे छान असे मिक्स करून घेतलेले आहे. इथे हे छान असं एक डीप बनवून तयार झालेलं आहे. इथे एका डिशमध्ये मी के एफ सीचं चिकन सर्व केलेलं आहे आणि सोबतच मी मेयोनीज घेतलेला आहे आणि एक टोमॅटो केचपसुद्धा घेतलेला आहे आणि इथे छान अशी एकदम के एफ सीसारखी डिश बनवून तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान बनलेलं आहे. हे चिकन आतूनसुद्धा खूप छान शिजलेलं आहे, एकदम ज्यूसी झालेलं आहे. मग बनवणार ना तुम्हीसुद्धा हे के एफ सीचं चिकन अगदी घरच्या साहित्यात बनवून तयार होतं आणि खूप छान डिश तयार होते आणि घरच्या अगदी आवडीने खातील. मग कशी वाटली तुम्हाला के एफ सी चिकनची रेसिपी? मी हे एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेली आहे, तुम्हीसुद्धा नक्की बनवा. चला तर मग पटकन या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. मस्त खा, मस्त रहा.